नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुमच्यासाठी मस्त अशी गरमागरम राजम्याची सुक्के भाजी घेऊन आलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपीकडे जाऊया. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी एक वाटी राजमा रात्रभर भिजू घातलेला होता, त्याला सकाळी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कुकरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्या, एक ग्लास पाणी टाकून द्या आणि कुकरचं झाकण हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. आणि या कुकरला 3 ते 4 व्यवस्थित अशा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. जास्तीत जास्त 4 शिट्ट्या करून घ्या, म्हणजे राजमा व्यवस्थित मऊ शिजतो. आता कुकर थंड झाल्यावरती आपण हा ओपन करून बघणार आहोत की राजमा शिजलेला आहे का नाही. राजमा हा व्यवस्थित शिजलेला आहे. आता कुकरवरती साईडला घेऊन गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चम्मच तेल ॲड करायचं आहे आणि याच्यामध्ये थोडीशी मोहरी ॲड करणार आहोत आणि थोडीशी जिरे ॲड करणार आहोत. जिरे आणि मोहरी व्यवस्थित असे 1 मिनिटभर चांगले तडतडून द्यायचे आहेत, व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून कट करून घेऊन या कढईमध्ये ॲड करणार आहोत आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे 1 मिनिटभर. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि तोही 1 मिनिटभर व्यवस्थित असं परतून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने त्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. अगोदर पण मीठ ॲड केलं होतं हे लक्षात ठेवा, त्याचप्रमाणे नंतरनं पण मीठ ॲड करायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टोमॅटो जास्त नरम पडतो. आता यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊयात. मी 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच कांदा लसूण मसाला, एक थोडीशी हळद, 1 चम्मच गोडा मसाला आणि थोडासा 1 चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. आणि हा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर परतून घेतल्यावरती तुम्ही बघू शकता ह्याला थोडंसं तेल सुटलेलं आहे. आता या स्टेपला आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये जे शिजलेले जे राजमे होते ते याच्यामध्ये ॲड करणार आहोत. व्यवस्थित असं ॲड करून घ्यायचं आहे. याला 1 मिनिटभर पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही, कारण हे चपातीसोबत खाणार आहोत. भाकरीसोबत खायचं असेल तर रस्सा बनवू शकता. थोडीशी कोथिंबीर ॲड करून घ्या आणि एक 5 मिनिट याला झाकून वाफेवरती शिजवून द्यायचं आहे. आता 5 मिनिटानंतर बघू शकता आपली राजम्याची रेसिपी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा, तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला आणि रेसिपी कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि सर्वांनी प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so.